हिरव्याशा छायेखाली आभाळाच्या मायेखाली, हिरव्याशा छायेखाली आभाळाच्या मायेखाली जिव्हाळ्याची साद घाली रे. गाव माझे, गाव माझे, गाव माझे, गाव माझे, गाव माझे. गर्दराई सावल्यांनी कवडशांच्या रांगोळ्यांनी पावसाच्या पागोळ्यांनी सजे गाव माझे, गाव माझे, गाव माझे.
करवंदच आहे ना?
नाही नाही मामी.
ती करवंद नाही मम्मी मम्मा. भेटतात ना तुम्ही? काय गं,
काय
भेटतात ना ती? हो. मग खातात ती बस या तिथं.
काय काय खायची भेटता?
हे काही भेडसा भेडसा नाही,
हे बघ, हे बघ करवंद.
हे काय पण का
कावल्याच्या रोल नाही ते.
ही करवंद नाही, ही करवंदच आहे.
पिकलेलं आहे, पिकली नाही आहे.
पिकलेलंच घेऊया जाऊ.
बघ.
ही करवंद
हा
तुझं ठेव खाली घालायला.
काय कायच नाही आला.
हे बघ बघ फुल बघ किती आहे तिकडे.
मी सांगते की भेडसा मस्त लागतात ती जांभळासारखी.
आंबटचा वेदू.
मला द्या एखादं.
कोंबडा की कोंबडी आंबट काय नंतर बघू आंबट की गोड ते.
माझं गोड आहे.
हम्म, सान्यान दिलेलं गोड.
ती बघ याला ह्या झाली ते एकदम मरणाचा पाऊस आलो.
तर हळूहळू पुढे जाऊया.
एवढी चालली तरी म्हणतात ती बघ ती बघ ती बघ.
नाही मामी बघ आतमध्ये बघ.
मग आम्ही उंच तुला.
गरम होतं यार.
हा, मग काय एसी लावलेली आहे इकडे?
गरम होते तो माहितीये, लावायचा पंखा आणायचा ना, तो दाखवत होतो स्टेटसवर वगैरे.
हा, तो आणायला पाहिजे.
ती बघ आतमध्ये हात घाल बघ. नाही चल चल वर जाऊया.
चला वर जावे तर जरासा वर. हा पाव मुठ पण नाही झाली तर.
हं?
गोड आहेत रे. जरा खाऊन जाऊया चला. आई गाणी नाही करत.
जाऊया आपण जाऊया पुढे पुढे पास कर त्यांका. चला हो जाऊया. या.
हाय गाईज, आम्ही एवढ्या मेहनतीने करवंद गोळा करतोय. बघा तुम्ही, व्हिडिओ चालू आहे की नाही? चालू आहे ना?
चालूच आहे.
आणि खातो असे मध्ये मध्ये चालता चालता.
असेच संपणार आहेत ते जाता जाता.
घरी जाताना मुश्किल आहे करवंद.
तिथे जाऊन
मग काय काढून न्यायचा भेडिया कायचा काय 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 काढून न्यायचा?
नाही झाली चालू.
भेडचा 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 काढून
बघ इकडनं समुद्र दिसेल.
हो किती. तू जाऊ नको तिकडे, इकडे आधी.
प्रत्येक वाटेवर भेटत नाही.
करवंद सोडून भेटत आहेत मला.
फरक काय असतो? फरक कसा कळतो त्यांच्यामधला?
पानं वेगळे.
झाड आहेत ना ती पण बघायला ना तेवढी सजलेली होती इकडे नेलेली आहे चांगली करवंद वगैरे.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग. रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग. गर्द झाडीतली दाट छाया सजणा, अमराई परी माझी काया सजणा.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
काढ पोरगी घेतलं आहे, काढ तू.
मज्जा मज्जा.
स्वामी म्हणजे स्वामी स्वामींच्या रूपात आलाय.
स्वामींवर माझं पण जबरदस्ती.
अरे श्री
अ, धर, ताट ताट हातातली नंतर काय.
मला आता माहिती आहे का, मला इथे आमच्या इथे स्वामींचं देऊळ आहे ना, तिकडे श्री सेवेचा भाग आलेलो गेलेलो आहे.
हा हा मग ते आहे की हो.
धर पुढे घे, हातात घे, हातात घे पुढे.
उंबील आता तिथं
हो, उंदीर चावले माझ्या मगाशी.
काय आहे
उंबील चावतात ते लाल वाले उंबील.
म्हणजे?
धर.
अच्छा ते हां.
पण तो म- त्यांना देव आहे म्हणजे देवाकडे ना,
हो बघ काय ता. मामी वर बघ.
आईला होय रे.
देव आहे ना, देव देवाकडे
हा.
वेदू पुढे बघ तुझ्या समोर बघ घड आहे.
तो वाळू मागू गेलेलो.
वेदू समोर बघ तुझा घड आहे.
मी म्हणता ज्याका चावील ना तर मेला पाहिजे.
हो बघ समोर.
असं आहे का?
हा
कोण म्हणता?
उंबील
तो उंबील उंबील तर देवान सगळं वाटलं ना, वाटणी केली तर जायचं ट्रेकिंगला तिथे सापडता येईल.
हां.
उंदीर चावले फुले ना.
एक तारखेच्या पर्यंत याल ना तुम्हाला येते. दाखवायला फोन करू. ऐकाय बघू अगं, ऐती बघ
हो तीच सांगते आता जाळी जाळी करते.
स्वामी लवकर जवळ भेटून द्या म्हणजे पटापट घरी जायला.
काय बघ.
म्हणून म्हटलं ती बघ आता स्वामींनी मला दाखवलं, मी लांबूनच
एवढा लांबचा दिसता ना तुका?
लांबूनच दाखवलं मी इकडचे काय
काढा काढा.
मग मी पण आता स्वामींचं नामस्मरण करतोय.
मग करूकच पाहिजे स्वामींचं सगळ्यांनी करायचं.
हाक मारता स्वामींचा.
हॅलो गो.
चल एक काढून तरी तुम्हाला.
हडू श्री स्वामी श्री स्वामी स्वामी स्वामी.
हे घे. गाईज बघा मी पण काढत आहे. एवढे सगळे मीच काढले ते बघा.
हो हो.
तंगडा तुझा वेदूची मेहनत आहे ती.
चल माझी माझी तुझी मम्मी.
ही लांबडी आहे, त्यांची डिझाईन वेगळी.
हम्म.
ते मी काढते ना म्हणून.
जाऊ दे, कसली पण डिझाईन असून दे, जराशी मिळाली की कारण ना.
ती बघितली तुका?
ती बघ लांबून दिसली ती काळी काळी ये काळी.
आग्रा तर ती असायची ती नाही.
हा
हा
आग्रातच.
आग्रात वर असायची आग्रात आमच्या
काय आता नाहीत ना
कोंबडा पांढरं तो कोंबडो, तांबडी ती कोंबडी.
चालेल ना मला कोंबडा की कोंबडी.
होय आता जाऊ खय जा काय पुढे वेदू चाललं खय वे सानिका? सानिका म्हणतोय सानिया.
इकडनं डायरेक्ट लाडवडीत जाऊया.
हम्म. इकडनं म्हणतो डायरेक्ट लाडवडीत जाऊया.
शूट करायला ते कुठे ते
तिकडे ते लय पाठी. आता हे झाडी खय पण फिरा.
जवळच होत.
आता तुम्हाला हय आणून दिले. खय पण फिरा.
तिकडे नाही आहेत ना,
हा.
तिकडे भरपूर आहेत. ते चप्पल घालून गेला.
आता इकडे भरपूर आहे बघ.
आता हवा सगळ्याच हवा तर कसा भेटतात, खाऊ पण हवा. हा
काटे पण नको.
मग काटे पण नको, चांगला पण.
ए पिनोली, जाता का मासे आणायला?
नको.
हो, हे काय हे ना, केतकी.
बाजूला.
हे आम्ही इकडे. हाल हाल कालवानी. हा.
चल सोना.